नमस्कार मंडळी, मी अश्विनी महेश पाटले, पाटील किचनमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. महाशिवरात्री लवकरच येते आणि बऱ्याच जणांचे उपवास असतात आणि ते सुद्धा कडक असतात आणि बरेच जण खातात, म्हणजे काही उपवासाचे पदार्थ खातात तर काही खात नाही, कडकसुद्धा उपवास करतात. तर आज मी तुम्हाला खास रेसिपी दाखवणार आहे आमच्या भागामध्ये कोनफळ म्हणजे उपवासाचं कोनफळ बनवलं जातं, त्याच पद्धतीने मी आज तुम्हाला कोनफळची रेसिपी दाखवणार आहे. कोनफळ म्हटलं तर हे कंदमूळ आहे आणि त्याचा उपवासाला त्या दिवशी खास खाली जाते उकडहंडी. तर मी त्यासाठी आज तुम्हाला हा व्हिडिओ बनवत आहे. तर चला आपण आपल्या रेसिपीला सुरुवात करूया. उपवासाचं कोनफळ बनवण्यासाठी मी जे साहित्य घेतले ते तुम्हाला दाखवते. मी 2 बटाटे घेतले आहेत, 4 मिरच्या घेतलेल्या आहेत, त्याचप्रमाणे एक रताळा घेतलेला आहे आणि आपण घेतलेलं आहे कोनफळ. आता कोनफळ म्हटलं तर मी स्वच्छ धुवून त्याच्यानंतर ह्याची सालं करून घेणार, रताळं, बटाटे आणि कोनफळची, आणि त्यानंतर मी ह्याचे लहान लहान तुकडे करणार आहे. आता ह्या भाज्या आहेत ना, ह्या मी कापून घेते. आता हे कोनफळ आणि ह्या बाकीच्या भाज्या आहेत ह्या दोन म्हणजे बटाटा आणि रताळा, ते मी सर्व कापून घेतलेलं आहे. रताळा म्हटलं तर तुम्हाला माहिती आहे हे कंदमूळ आहे, खास उपवासामध्ये खाल्लं जातं. आणि कोनफळ म्हटलं तर मार्केटमध्ये कुठेही हे मिळतं. ह्या अगोदरसुद्धा आपल्या चॅनल व्हिडिओ छान छान अपलोड केलेले आहेत, त्या खास आपण उपवासासाठी हे कोनफळ आज बनवणार आहोत. म्हणजे अगदी उपवासाची रेसिपी आहे खास. तर आता हे कोनफळ ते पण स्वच्छ धुवून घेतलं, त्यानंतर कापून घेतलं आहे, कारण ते पाण्यामध्ये ठेवायचं नंतर लगेच काळं पडतं, थोडंसं असं कलर चेंज झालं तुम्ही बघू शकता. आता मी ह्याच्यामध्ये ना जवळजवळ 4 मिरच्या घेतल्या होत्या, त्या कट करून घेतल्यात. आता तिखट तुम्हाला आवडेल त्याप्रमाणे तुम्ही घातलं तरीसुद्धा चालेल. त्यानंतर जवळजवळ मी अर्धा वाटी हा ओला नारळ खिचून घेतलेला आहे. त्याचप्रमाणे 5 ते 6 कढीपत्त्याची पानं घेतली आहेत आणि कोथिंबीर घेतली आहे बारीक कट करून. आता उपवासाचं हे कोनफळ बनवणार त्याच्यासाठी कसं ही मोजकं आपण साहित्य घेतलेलं आहे. तर आता हे सर्व साहित्य घेतल्यानंतर मी हे सर्व मिक्स करून घेते. सर्व मिक्स केल्यानंतर ह्यामध्ये मी घालणार आहे शेंगदाण्याचा कूट, तुम्ही तुमच्या आवडीनुसार घालू शकता. आता ह्यामध्ये मी जवळजवळ 3 चमचे शेंगदाण्याचा कूट घातलेला आहे. अगर तुमच्याकडे जर का शेंगदाण्याचा कूट रेडी नसेल तर तुम्ही काय करायचं, शेंगदाणे अगोदरच रात्री भिजत घाला आणि ते घातले तरीसुद्धा चालतील. आणि त्याचप्रमाणे आपण सेंदो मिठाचा वापर करणार आहोत. उपवासासाठी खास आपण सेंदो मीठ खातो, तर मी ही खास हे सेंदो मीठ घालणार आहे. अगर तुमच्याकडे जर का सेंदो मीठ नसेल तर तुम्ही साधं मीठ घातलं तरीसुद्धा चालेल. त्यानंतर आपण घालणार आहोत तूप. जवळजवळ मी 3 चमचे तूप घालते, कारण उपवासाला जास्तीत जास्त आपण तुपाचाच वापर करतो, तेलाचा वापर करत नाही. आणि जर का तुम्हाला कोणाला तूप आवडत नसेल तर तुम्ही इथे तेल खात असेल तर तुम्ही तेलाचा सुद्धा वापर करू शकता. ते सर्व आपण मिक्स करून घेऊया. आता ह्यामध्ये आपण उपवासाची उकडहंडी बनवतो, त्याच्यासाठी आपण कुठलेही मसाले घालत नाही, फक्त आपण मिरची वरच आपण हे उकडहंडी बनवतो. तर आता सर्व हे मिक्स करून घेते.
आणि बरेच जण म्हणजे उपवासाला खास ही महाशिवरात्रामध्ये उकडहंडी बनवली जाते आणि बरेच जण करून खातात. म्हणजे आमच्या ह्या एरियामध्ये तर सगळेच जण अशा पद्धतीने ही उकडहंडी करून खातात. म्हणून मी आज खास ही उपवासाची उकडहंडी बनवते आणि म्हटलं चला आपण सुद्धा तुम्हाला तुमच्यापर्यंत हा व्हिडिओ पोचावा म्हणून मी खास ही आज रेसिपी बनवायला लागली आहे. तर आता हे सर्व मी मिक्स करून घेतलेलं आहे. अगदी व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं, 1-2 मिनटं व्यवस्थित, जेणेकरून नारळ आणि शेंगदाण्याचा कूट, मीठ वगैरे घातलेलं आहे ना, ते व्यवस्थित लागलं पाहिजे. आता हे सर्व मिक्स करून घेतल्यानंतर मी इथे छोटासा एक आल्याचा तुकडा घेतला आहे, तो मी ह्याच्यामध्ये थोडासा खिचून घालणार आहे. जर का तुम्ही उपवासाला आल्याचा म्हणजे आलं खात नसेल तर तुम्ही इथे नका घालू, हे ऑप्शन आहे. आता अगदी ह्यातला मी पाव भाग म्हणजे ह्यातला एवढं मोठं घेतलं, ह्यातला मी अर्धा भाग घालणार आहे, फक्त थोडंसं असं खिचून घालायचं आहे. बघा एवढं ठेवते. आता हे सर्व घातलेलं आहे त्यामुळे उकडलेलं चव खूप छान येते, त्याच्यासाठी मी थोडासा आल्याचा वापर केलेला आहे. आता हे पुन्हा मिक्स करून घेऊया अशा पद्धतीने. आता हे सर्व मिक्स केल्यानंतर एक 5 मिनिटासाठी आपल्याला हे उकडहंडी ही बाजूला ठेवून द्यायची, जेणेकरून ही खूप छान मुरली जाते. 5 मिनिटं झाली आणि कोनफळ आपण बाजूला ठेवलं होतं. आता हे कोनफळ आहे आपण हे शिजवून घेऊया. शिजवून घेण्यासाठी मी एक पातेलं घेतलं आहे, त्यामध्ये मी एक केळीचं पान घेतलं आहे, ते घालते. अगर तुमच्याकडे केळीचं पान नसेल तर तुम्ही डायरेक्ट पातेल्यामध्ये केली तरीसुद्धा चालेल, पण माझ्याकडे आहे म्हणून मी खास केळीच्या पानाचा वापर केलेला आहे. आता ही सर्व जे आपण कोनफळ घेतलेले आहे ते आपण हे पातेल्यामध्ये घालून घेऊया. ही उकडहंडी ना चवीला खूप छान लागते, एकदम टेस्टी लागते आणि आमच्या भागामध्ये ना ही आवर्जून अशा पद्धतीने ही उकडहंडी केली जाते आणि सगळ्यांना आवडते. आणि दिवसभर ही उकडहंडी केल्यानंतर हे उपवास करतात ना ते बरेच जण ह्याच उकडहंडीवर खाऊन राहतात. आणि संक्रांतीमध्ये आमच्याकडे उकडहंडी खास बनवली जाते आणि तेच हे कोनफळ आहे. आणि दिवसभर संक्रांतीच्या दिवशी आमच्याकडे ही उकडहंडी खाऊन दिवस आमचा म्हणजे सण साजरा केला जातो. पण आज मी ती उपवासाची आहे, त्यामुळे कुठलेही मसाले वापरलेले नाही आहेत. सर्व उकडहंडी आहे ना ती मी पातेल्यामध्ये रचून ठेवली आहे. आता ह्यावर आपण केळीचं पान ठेवायचं आहे आणि जर का तुमच्याकडे ना केळीचं पान कमी असेल तर तुम्ही हे सर्व पातेल्यामध्ये टाकून घ्या, वरून एक केळीचं पान घातलं तरीसुद्धा चालेल. आणि ह्या चॅनलवर बऱ्याचशा मी कोनफळाच्या रेसिपी अपलोड केल्या आहेत, म्हणजे मडक्यातली उकडहंडी केलेली आहे, चुलीवरची केलेली आहे, अशा बऱ्याचशा छान छान व्हिडिओ अपलोड केले आहेत. तुम्ही जर का चॅनलवर नवीन असतील आणि अजून जर का सबस्क्राईब नसेल केलं तर ते करून घ्या, म्हणजे तुम्हाला सर्व व्हिडिओ बघायला मिळतील. आता हे सर्व असं केळीचं पान घातल्यानंतर व्यवस्थित आपण पॅक करून घ्यायचं आणि त्यानंतर ह्याच्यावर मी ठेवते प्लेट.
हे पातेलं आहे मी गॅसवर ठेवले आणि मंद आचेवर हे अर्धा तासासाठी ही उकडहंडी आपण शिजवून घेणार आहेत. आता प्लेटवर एक मी खलबत्ता ठेवणार आहे, कारण वजन आपल्याला असं काहीतरी ठेवायचं जेणेकरून वाफ बाहेर जाऊ नये. आणि ही उकडहंडी आहे ना तुम्ही मडक्यात सुद्धा करू शकता, पण मी आज तुम्हाला गॅसवर आणि पातेल्यात दाखवली आहे. तर चला आपण अर्धा तासानंतर भेटूया. मंद आचेवर अर्धा तास मी कोनफळ शिजवून घेतलेले आहे. आता मी खलबत्ता काढून बघते. ह्या अगोदर मी जवळजवळ 2 वेळा तरी झाकण खोलून बघितलं आणि चमचा देखील फिरवून घेतले, जेणेकरून ह्या पातेल्याला कोनफळ लागू नये. त्यामुळे अधूनमधून आपण चमचासुद्धा फिरवायचा आहे. केळीचं पान काढूया, पुन्हा मिक्स करून घेऊया. कारण कोनफळ आपण कापताना ह्याच्या लहान लहान तुकडे केले होते म्हणून शिजायला काही जास्त वेळ लागत नाही. झटकेपट असं हे कोनफळ शिजून रेडी होते. आता मी थोडंसं बघू शकता, थोडंसं असं हे कोनफळ आहे ना थोडंसं लागलेलं आहे, त्यामुळे टेस्ट देखील खूप छान येते. कारण थोडीशी करपल्यानंतर टेस्ट ना कोनफळाची आणखीन वाढते. म्हणजे हे थोडंसं आपण शिजलंय का बघूया. मस्त असं शिजलंय. तर आता मी गॅस बंद करते आणि पुन्हा आपण काय करायचं आहे, केळीचं पान ठेवूया आणि झाकण ठेवूया आणि थोडंसं पुन्हा वाफेवर आपण हे शिजून घेऊया.
गॅस बंद केल्यानंतर एक 5 मिनटं पुन्हा मी झाकण लावून वाफेवर हे कोनफळ शिजत ठेवलं होतं. आता मी हे सर्व केळीचं पान वगैरे आहे हे काढून घेते आणि त्यानंतर आपण एका प्लेटमध्ये सर्व करूया. खूप सुंदर असं कोनफळ चवीला झालेलं आहे, एकदम टेस्टी झालेलं आहे, कलरसुद्धा मस्त आलेला आहे. एक नंबर अशी ही रेसिपी झालेली आहे. हे कोनफळ आहे ना खास उपवासासाठी केलं जाते अशा पद्धतीने आणि ह्याच पद्धतीने केलं जाते. ह्यामध्ये ना जिरंसुद्धा घालू शकता, म्हणजे उपवासाला बरेच जण जिरंसुद्धा खातात, त्यामुळे जिरंसुद्धा घातलं तरीसुद्धा चालेल, कारण मी काही जिरं वगैरे घातलेलं नाही आहे. पण अगदी खूप छान असं हे चवीला झालेलं आहे. बघू शकता, दिसतात तुम्हाला सुद्धा एकदम तोंडाला पाणी आलं असेल. तर आजच्या भागामध्ये मी खास उपवासाचं उकडहंडी कशी बनवायची ती रेसिपी दाखवली आहे खास. तर महाशिवरात्रामध्ये तुम्ही अशा पद्धतीने ही उकडहंडी आहे ती करून बघा आणि कशी वाटली ते देखील मला कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा. महाशिवरात्रासाठी खास मी उकडहंडीची रेसिपी बनवली आहे, ती कशी वाटली ती जरूर मला कमेंट बॉक्समध्ये कळवा, लाईक करा आणि जर का तुम्ही चॅनलवर नवीन असतील आणि अजून सबस्क्राईब नसेल केलं तर ते देखील करून घ्या आणि बाजूला बेल बटन ते देखील दाबायला विसरू नका, जेणेकरून माझ्या व्हिडिओ जेव्हा जेव्हा अपलोड होतात त्या तुम्हाला सर्वप्रथम बघायला मिळतील. आणि भरपूर अशा छान छान व्हिडिओ आपण आपल्या चॅनलवर अपलोड केले आहेत त्यासुद्धा तुम्हाला बघायला मिळतील. अशाच भेटू एक छानशा व्हिडिओला, तोपर्यंत बाय बाय. स्वस्त राहा, सुरक्षित राहा आणि खात राहा. धन्यवाद आणि सर्वांना महाशिवरात्रीच्या हार्दिक शुभेच्छा.